फॉर्म भरा भारत जर मी जर फॉर्म भरला असता तर मी दोन फॉर्म भरले असते. एक इंडियन नॅशनल काँग्रेसचा फॉर्म भरला असता आणि एक अपक्ष फॉर्म भरला असता. आता मला जर काँग्रेस मला जर एखाद्या पत्रकारांनी विचारलं असतं की बाबा तुम्ही इंडियन नॅशनल काँग्रेसचाही फॉर्म भरला आहे, तर मी सांग त्यांना सांगितलं असतं की बाबा मला अजूनपर्यंत विश्वास आहे की मला काँग्रेस पक्ष ए बी फॉर्म देईल, हे त्यांनी विश्वासाने त्यांनी सांगितलं असेल. आता शेवटी दो जे काही घडेल, जे काही चिन्ह मिळेल नाही मिळेल हे हायकमान बघेल आणि आमचे प्रदेशाचे नाना भाऊ पटोले साहेब हे निर्णय घेतील.
तर माझा प्रश्न असा होता की अजूनही कार्यकर्ते पदाधिकारी नाराजच आहेत काँग्रेसचे.
नाही नाही आता नाराज तुम्ही आज मला विचारता नाराज आहेत, पण या आता मी पत्रकार परिषद घेतली ना, आता ही नाराजी दूर झाली. आता याच्यानंतर कोणी नाराज होईल असा काही मला वाटत नाही. पण तरी पण मी तुम्हाला एक सांगितलं, नाराज कधी होतो, नाराज कधी होतो की आम्हाला कोणी विचारत नाही तर ते नाराज होतो. तर मी तुम्हाला आता पत्रकार परिषदमध्ये सांगितलं की माझ्या तालुका अध्यक्षांना जर सन्मानपूर्वक मान जर मिळत असतील तर ते सन्मानपूर्वक म्हणून काम करतील, आणि सन्मानपूर्वक जर त्यांना जर मान जर मिळत नसेल तर शेवटी ऊन खूप आहे, तापमान खूप आहे, म्हणून स्वतःची काळजी स्वतः घरी बसून घ्या, आणि जर मान देत असेल तर त्यांना त्याच्यासोबत तुम्ही गेलं पाहिजे.
सर, कार्यकर्त्यांना सूचना देताना आताही तुमच्यामध्ये नाराजी बोलताना पाहायला मिळते. वक्तव्य करताना तुम्ही असं सुद्धा वक्तव्य केलं, महाविकास आघाडीच्या मेळाव्याला गर्दी नव्हती. काय वाटतं निवडणुकीमध्ये विजयी होतील, कारण की दोन हजार चौदाला सुद्धा त्यांचा पराभव झाला होता.
नाही, गर्दी म्हणजे कशी आहे तुम्हाला सांगतो बघा. तो महामेळावा हा महाविकास आघाडी महामेळावा होता. महामेळावा बोलल्यानंतर किमान पाच सात हजार लोक तरी पाहिजे तिथे. की माझी मासिक बैठक असतो जिल्ह्याची, त्या जिल्ह्याच्या बैठकीला माझा पूर्ण सर्व लोक असतात. वाटिका बँक्वेट हॉल हा माझा पूर्ण भरलेला असतो. ते पाचशे सहाशे माझे कार्यकर्ते असतात, ते पाचशे सहाशे भरलेला असतो. तो एक मासिक बैठक हा महामेळावा विषय होता की महाविकास आघाडी महामेळावा. तर त्या महामेळाव्यावर महामेळावा या बैठकीमध्ये किमान एक पाच सहा हजार कार्यकर्ते पाहिजे होतो असा वैयक्तिक मला वाटत होता. पण तिथे हा उदाहरण तुम्हाला देत असताना मी सांगितलं की माझे कार्यकर्ते जर असते तर तो जे काही व्यासपीठ होता तो भरला असता, परंतु माझे कार्यकर्ते जे होते चार का पाच ते स्टेजवरती होते.
सर, भेटीगाठी सुद्धा ते खूप कमी घेतात, विजय कठीण वाटतो.
नाही, त्यांचा त्यांचा आत्मविश्वास आहे की ते निवडून येतील. आता मी त्यांना शुभेच्छा दिल्या की आम्ही दोन टर्म इथे हरलोय, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस. आता त्यांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी साईट करून त्यांनी ती उमेदवारी घेतलेली आहे, कुठली राष्ट्रवादीची. आणि त्या शेवटी त्याचा आत्मविश्वास असेल ना, तर आत्मविश्वासाने तो जिंकू शकतो. ह्याच्यात
साहेब, महाविकास आघाडीचे दोन मित्रपक्ष आहेत तुमचे तीन, त्यातले एक सांगलीची जागा शिवसेनेला सोडली आहे, भिवंडीची राष्ट्रवादीला सोडली आहे.
सर, त्या महा
तर आता आपण भूमिका घेतली आहे की पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं काम करायचं, पण काल ज्या अपक्षांनी फॉर्म भरलाय ते म्हणतात की आम्हाला एबी फॉर्म मिळू शकतो आणि आपणही काही जणांनी फॉर्म घेतलेत अशी आमची माहिती आहे. तर आपण काय भरणार आहात का उर्वरित दोन दिवसात?
बघा, मी तुम्हाला अजूनपर्यंत सांगतो, मी अध्यक्ष कार्यकर्त्यांचा आहे आणि मी उद्या फॉर्म जर भरला तरी कार्यकर्त्यांच्या आग्रहपोटी फॉर्म भरेन. पण काही कार्यकर्त्यांनी हे आठ दहा दिवस थोडंसं चित्र बघितलं की काही आमच्या पक्षातील जे मला बोलत होते की हे फॉर्म तुम्ही भरा, तर त्यातूनच काही पाठीमागून जरा थोडंसं प्रचार करायला सुरुवात केली तर काही निष्ठावंत जे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते होते त्यांचं असं म्हणणं आहे की साहेब तुम्ही एकदा अध्यक्ष साहेबांशी बसून ही चर्चा करा. आणि अध्यक्ष साहेबांशी बसून जेव्हा चर्चा केली त्यावेळी सकारात्मक चर्चा झाली की जो तुमच्यावर लोकसभेवर जो अन्याय झालेला आहे तो विधानसभेवर अन्याय होणार नाही. आज मी त्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं की त्यांना आता तुम्ही आपल्याला पाठिंबा द्यावा लागेल आणि तो पाठिंबा मी देतो. आता
सर, महामेळाव्यात जसं तुम्ही म्हणालात की महामेळावा किंवा याच्या आधी महाविकास आघाडीच्या ज्या काही बैठका झाल्या त्यावेळेला काँग्रेसचे कोणतेच पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, कारण पक्षात पक्षाचा तसा आदेश होता, तटस्थ भूमिकेत होता. पण मात्र महामेळाव्यात अनेक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. मग त्यांनी जो पक्षाध्यक्ष धुडकावलेला आहे त्यांच्यावरती काही कारवाई होणार?
वीस तारीख नंतर तर त्याच्यावर मी नाना भाऊंशी चर्चा करेन, आमचे अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष भाऊंशी मी चर्चा करेन आणि ती लिस्ट केलेली आहे मी तयार, तर त्याबद्दल मी त्यांच्याशी वीस तारीख नंतर चर्चा करीन आणि तो मी माझा त्यांना काय त्यांच्यावर कारवाई करायची किंवा नाही करायची मी वीस तारीख नंतर करणार.
साहेब, आता पाठिंबा दिलाय तुम्ही, आता ते कारवाई करून बोलतात, पण ते लोक तेव्हा गेलेले. आता जेव्हा तुम्ही आता पाठिंबा दिलाय तर तो पाठिंबा फक्त इथे बोलण्यापुरता आहे का पत्रकार परिषदेमध्ये का पूर्णपणे त्यांच्यावर राहणार आहे?
हे बघा, तुम्ही माझी पत्रकार परिषद घेत असताना तुम्ही विचार मी एक प्रश्न विचारला बघा. आज आम्ही त्यांना पाठिंबाच द्यायलाच म्हणजे डिक्लेअर केलेला आहे पाठिंबा, पण कार्यकर्त्यांना मी हे सांगितलं की सन्मानपूर्वक मान जर दिला तर सन्मानपूर्वक काम करायचं, सन्मानपूर्वक जर मान जर दिला नाही तर खूप तापमान आहे, घरी बसा. सन्मानपूर्वक शेवटी मग जसा असं नाही म्हणजे असं नाही की बाबा त्यांना तुम्ही कुठल्या एखाद्या पालखीत घेऊन जा, असं नाही उदाहरण. जो मान तुम्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना देत असाल तोच मान जर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना देत असाल आणि तोच मान घटक पक्षातील सर्वच नेत्यांना जर देत असतील, तोच मान जर आमच्या कार्यकर्त्यांना जर दिला तर त्या पद्धतीने ते काम करतील.
महा महाआघाडी असताना राज्यात जर ते कार्यकर्ते त्यांची मिटिंग लागली तुम्ही कारवाई कशी करणार?
हा
महाआघाडी आहे ना राज्यात, बरं, महाआघाडी असताना ते जर कार्यकर्ते त्या मिटिंगला गेले तर त्यांना कशी कारवाई?
हा तो कारवाईचा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जर बघितलं नसेल तर मागच्या दहा दिवसापूर्वीची पत्रकार परिषद बघा. त्या पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषदमध्ये मी क्लिअर कट सांगितलेलं आहे की जोपर्यंत जिल्हा अध्यक्ष आदेश देत नाही आणि जोपर्यंत जिल्हा चर्चा करत नाही, चर्चा म्हणजे कसली की या लोकसभेवर जो आमच्यावर न्याय म्हणजे अन्याय झालेला आहे, जो अन्याय विधानसभेमध्ये होऊ नये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये होऊ नये याच्यासाठी मला नानाभाऊंची भेट घ्यायची होती. आणि आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे विदर्भामध्ये त्यांच्या ज्या जागा ज्या सहा विदर्भातल्या जागा लढत काँग्रेस पक्ष लढत होते पहिल्या टप्प्यातील, ते तिथेच एकदम बिझी होते. आणि त्याच्यानंतर तरी सुद्धा मी नागपूरला मला बोलवलं आणि नागपूरमध्ये मी चर्चा केली. नागपूरमध्ये चर्चा करत असताना आमचे पाहुणे प्रदेशाध्यक्षांनी मला सांगितले की सव्वीस तारखेला एक दुसरा टप्पा आहे, आपण सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला बसू आणि सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला आपण याच्यावर निर्णय घेऊ. आणि तीच भूमिका मी घेतली होती. कार्यकर्त्यांना सांगितली होती की प्रदेशाध्यक्ष साहेबांची जोपर्यंत माझी बैठक होत नाही, ही बैठक अठ्ठावीस तारखेला आहे आणि अठ्ठावीस तारखेला बैठक झाली का एकोणतीस तीस तारखेला आपण तो निर्णय देऊन टाकू. आणि तरी जे कार्यकर्ते जे ऐकले नाही, तरी जे गेले त्यांच्यावर कारवाई करायची किंवा नाही करायची हे मी वीस तारखेला निर्णय देणार, हे तुम्हाला सांगतो.
चोरघे साहेब, तुम्ही आता गेल्या अर्धा तास विश्लेषण केलं की आमची नाराजी होती, नाराजी दूर झालेली आहे, पण आम्ही तुम्ही अशी कुठलीही भूमिका घेतली नाही की हा महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष प्रयत्न करणार. हे वाक्य तुमच्या अर्धा तासाच्या आणि आताच्या पत्रकार परिषदेत कुठेही आलं नाहीये. नक्की तुमची भूमिका काय आहे?
बघा, एक लक्षात घ्या, मी शुभेच्छा दिली की काँग्रेस पक्षाचा उमेदवार दोन हजार चौदा आणि या दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादीचे उमेदवार जर निवडून आले तर त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा मी देणार.
संदिग्ध भूमिका आहे?
आता मी शुभेच्छा देणार म्हणजे मी काम करणारच ना.
पण आदेश तुम्ही असं कुठलाही दिला नाही कार्यकर्त्यांना की आपला उमेदवार विजयी झाला पाहिजे.
हे बघा, मी आदेश त्यांना दिला की आजपासून आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत प्रचाराला सहभागी व्हायचं आहे. सहभागी व्हायचं बोलल्यानंतर ते आता तो सर्व झाला ना त्याच्यामध्ये, काय विषय नाही. पण बोलताना मी शेवटी असं बोललो की ही पारंपरिक जागा काँग्रेस पक्षाची आहे, आता ही जागा गेलेली आहे राष्ट्रवादीकडे. आता कसं आहे की त्यांचं ते खूप फिरतात, कोण उमेदवार खूप फिरतात, एवढे फिरतात की तुम्हाला मी सांगतो बघा की दहा दिवसापूर्वी मला भेटले होते, माझ्या ऑफिसला आले होते. आम्ही एक तास चर्चा केली आणि चर्चा करत असताना त्यांचे त्यांचे डोले म्हणजे म्हणजे अशी झोप कशी येतो म्हणजे अशा पद्धतीने एवढी ती मेहनत करतात की शेवटी मग त्यांनी सांगितलं की दयानंद आपण उद्या बसू साडे दहा वाजता. आणि उद्या बसू बोलल्यानंतर ते मला बोलले की मी तुम्हाला फोनही करेन, बसण्याच्या अगोदर मी फोन करेन. पण दुसऱ्या दिवशी त्यांचा काही मला फोन आला नाही आणि अजूनपर्यंत त्यांच्याशी माझी काही कुठल्याही प्रकारची भेट नाही. म्हणजे याचा अर्थ ते खूप बिझी आहेत आणि खूप मेहनत करतात ते आणि जवळपास दिवस रात्र ते या पक्षा त्यांची सीट निघली पाहिजे याच्यासाठी ते खूप मेहनत करतात आणि त्याच्यामुळं आम्ही कुठे कमी नको पडायला, म्हणून आमच्या अध्यक्षांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की आपल्याला आता महाविकास आघाडीचा काम करायचं आहे आणि आम्ही मनापासून काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेस पक्षाने आदेश दिला तर तो आदेश आणि दयानंद चोरघे आदेश देतो.
सर सर भिवंडी लोकसभेमध्ये एक अशी चर्चा आहे की तुमच्या मागची पार्श्वभूमी पाहता तुम्ही भाजपाचे जिल्हाध्यक्ष होता आणि आता तुम्ही काँग्रेसमध्ये आलेला आहात. ही जी तुम्ही संदिग्ध भूमिका घेतली या काही काळामध्ये, ती केवळ भाजपाच्या उमेदवाराला मदत करण्यासाठी घेतली अशी चर्चा आहे, त्याच्यावर तुमचं स्पष्टीकरण काय?
मग एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा दोन हजार चौदामध्ये एक नंबरने माझं नाव होतं आणि वाया वाया विश्वनाथ पाटील आले आणि त्यांना ती उमेदवारी पक्षाने दिली. देत असताना थोडंसं प्रयोग केला आपण की बाहेरून उमेदवार जो येतो आणि तो इथं उमेदवारी घेतो, त्याच्यामुळं आपणही प्रयोग केला आणि मीही थोडंसं वेगळी चाल केली, वेगळी म्हणजे भूमिका घेतली आणि मी दोन हजार पंधरामध्ये भाजपमध्ये गेलो. भारतीय जनता पार्टीमध्ये मी तिथे आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळेला तत्कालीन प्रदेश अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे यांनी माझ्याकडे जबाबदारी दिली आणि मी जिल्हाध्यक्ष म्हणून पाच वर्ष त्या पक्षात काम केलं. काम करत असताना तिथेही सुद्धा खूप गटबाजी बघायला मिळाली आणि ते काम करत असताना पक्षांनी माझ्याकडे मोठी जबाबदारी दिली आणि Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टीचा जनरल सेक्रेटरी म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली. नाशिक ग्रामीणच्या माझ्याकडे प्रभारी म्हणून चार्ज दिला.
ते माझा प्रश्न असा आहे की त्या उमेदवाराला अप्रत्यक्षपणे तुम्ही मदत करताय असं या मतदारसंघामध्ये चर्चा आहे भाजपाच्या उमेदवाराला.
मा हा ऐका, त्यांची आणि माझी रास कधीच जुळली नाही. आणि माझ्याकडे एवढे पद असून भारतीय जनता पार्टीने मला जे नाही ते मला दिले. आणि आताचे जे आणि ज्याच्यामुळे मी साईड झालो त्याचं काम मी जर करेन असं जर कोणी जर डोक्यात गेला असेल तर खरा अर्थ तो मूर्ख असेल. ज्याच्यामुळे मी पक्ष सोडला, भरले भरलेला पक्ष सोडला,
तर बाळामामाची तरी रास जुळते का तुमची? महाविकास आघाडीतले उमेदवार बाळामामाची तरी रास जुळते?
बाल्यामामाची रास जुल जुलतो म्हणून आज पत्रकार परिषदमध्ये बोललो ना मी. आम्ही नाराजी पत्रकारांनी मी अजूनपर्यंत सांगतो, दयानंद चोरघे नाराज नव्हता. दयानंद चोरघे कार्यकर्त्यांचा अध्यक्ष आहे. जसा पाठीमागून वार करून जी ही जर ही जागा घेतली ना, तशी तर विधानसभेची जागा आमची ईस्ट वेस्ट मध्ये आज आम्ही आतापर्यंत काँग्रेस पक्षात लढतो. पत्रकारांना.